नमस्कार मित्रांनो, तर आज आपला दुसरा ब्लॉग आहे. तर आज पुण्यामध्ये खूप पावसाचं वातावरण आहे. हे बघा, आभाळ वगैरे, पाऊस, छोटा छोटा पाऊससुद्धा येत आहे. तर आपण आज पावसामध्ये, छोट्या पावसामध्ये ऑर्डर मारणार आहोत. तर चला, आपल्या ऑर्डरमध्ये आज थोडं म्हणजे जास्त म्हणजे दोन पैसे भेटतात का बघूया. तर आता सध्या आपल्याला ऑर्डर पडलेली आहे सीझन मॉलसाठी. तर आता आपण पहिली ऑर्डर घेण्यासाठी जाणार आहोत सीझन मॉलकडे. सीझन मॉल माझ्यापासून फक्त एक किलोमीटर आहे. तर चला, आता आपण सीझन मॉलची ऑर्डर हातात घेऊया. ऑर्डर घेण्यासाठी ॲमनोरा मॉलच्या समोर सीझन मॉल आहे, तर त्या सीझन मॉलला आलो आहे. तर बघा मित्रांनो, आज किती छान सजवलं आहे आपलं ॲमनोरा मॉल. तर ॲमनोरा मॉलच्या समोरच सीझन मॉल आहे. तर चला, आपण आपली ऑर्डर घेऊया. तर बघा, माझ्या बॅक साईडलाच ही सीझन मॉल आहे. तर बघा, लाईटिंग वगैरे खूप छान केली आहे. खूप लोकंसुद्धा सीझन मॉलमध्ये शॉपिंग करण्यासाठी आलेले आहेत आणि आपल्याला ही पहिली ऑर्डर आपण सीझन मॉलचीच पडलेली आहे. चला तर आपण ती ऑर्डर घेऊया आणि ती ऑर्डर कुठली आहे ते आपण डिलिव्हरी करूया. पण आपण मॉलमध्ये आलो आहोत, तर मॉलची ऑर्डर आपल्याला लवकर भेटणार नाही. एक अर्धा तास तर आपल्याला आता मॉलमध्ये बसायचं आहे. तर चला, आता आपण आपल्या ऑर्डरसाठी आपण पाच ते अर्धा तास बसूया, तर आपल्याला ऑर्डर भेटेल. आणि ऑर्डर आहे आपली पन्नास रुपयाची. तर चला, आपला हा प्रवास आजचा चालू करूया. तर मित्रांनो, आपल्याला ही ऑर्डर पंधरा ते वीस मिनिटानंतर आज लवकर भेटली आहे. तर ही बघा, ही हल्दीरामची ऑर्डर होती. तर आपण ही ऑर्डर मोंढ्यामध्ये द्यायची आहे. तर चला, आपण मोंढ्याला ही ऑर्डर डिलिव्हरी करण्यासाठी जाऊया. तर मित्रांनो बघा, आपल्याला मोंढ्याला जाण्यासाठी हा मगरपट्ट्यामध्ये आपल्याला पहिला सर्कल लागलेला आहे. तर आपण हा सर्कल पार करून मुंढव्याला जाणार आहोत. तर बघा, हा सर्कलसुद्धा किती छान आहे. तर बघा मित्रांनो, हा मेन गेटचा सर्कल आहे. तर किती छान हिरवगार आहे, पाण्याचे धुकेसुद्धा आहेत. तर अशा प्रकारे आपण आपली पहिली ऑर्डर द्या द्यायला जाणार आहोत.
तर मित्रांनो, ही ऑर्डर आपली मुंडव्यातली होती. तर ही ऑर्डर देण्यासाठी मुंढवा चौकामध्ये आपल्याला खूप वेळ लागला. तिथं खूप ट्रॉफिक असते संध्याकाळची, त्याच्यामुळे ही ऑर्डर द्यायला आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिट गेलेले आहेत. तर आपण ही ऑर्डर दिलेली आहे पहिली. तर आता आपण पुढची ऑर्डर कुठली पडते हे बघूया आणि पुढच्या ऑर्डरसाठी आपण सज्ज होऊन पुढची ऑर्डर आपण घेऊन घेऊया. चला तर आता आपण बघूया की पुढची ऑर्डर आपल्याला कुठली पडणार आहे. नमस्कार. तर मित्रांनो, आपल्याला दुसरी सुद्धा ऑर्डर म ही सीझन मॉलचीच पडलेली आहे आणि सीझन मॉलची ऑर्डर आपल्याला परत आणि थोडा वेळ लागणारच आहे. तर आता मी सध्या मुंढवा चौकामध्ये आहे. तर मुंढवा चौकातून आता मी सीझन मॉलला दोन नंबरची ऑर्डर घेतो आहे. तर चला आपण आता दुसऱ्या ऑर्डरसाठी निघूया. तर मित्रांनो, मी ट्रॅव्हल करताना शूटिंग काढू शकत नाही, कारण का मला शूटिंग काढता येत नाही किंवा मोबाईल पकडता येत नाही आणि भीती वाटते, ट्रॅफिकमध्ये असतो. त्यामुळे मी ट्रॅव्हलमध्ये मोबाईलची शूटिंग मी बंद ठेवतो आणि ज्यावेळेस माझ्या लोकेशनला जातो त्यावेळेस मी परत माझं शूटिंग चालू करतो. तर चला मित्रांनो, आपल्या दुसऱ्या ऑर्डरसाठी आपण जाऊया. सीझन मॉलचीच ऑर्डर आहे, आपल्याला परत तिथंच जायचं आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आपल्याला ही दुसरी ऑर्डर सीझन मॉलमधून आपल्याला ही हांडेवाडीला द्यायची आहे आणि ही ऑर्डर आपल्याला दीडशे रुपयाची ऑर्डर आहे. तर अजून ऑर्डर आपली काय आली नाही. तर या ऑर्डरला आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट लागतात. मॉलची ऑर्डर म्हणलं की लवकर येत नाही आणि त्यामुळे जर के एफ सीची ऑर्डर म्हणलं की ते लवकर आपल्याला भेटत नाही. तर मित्रांनो, आपल्याला प पहिलीची पहिली ऑर्डर होती ती हल्दीरामची होती आणि दुसरी ऑर्डर ही आपल्याला पडलेली आहे तर ती याची के एफ सीच पडलेली आहे. तर चला आता वेट करूया ही ऑर्डर घेण्यासाठी आणि ऑर्डर घेऊन जायचं आहे आपल्याला हांडेवाडीकडे. तर मित्रांनो, आपली दुसरी ऑर्डर ही देऊन झालेली आहे आणि आपल्याला त्या ऑर्डरचे भेटले दीडशे रुपये. तर मित्रांनो, असंच आपण म्हणजे पाच ते सहा तासात आपण पार्ट टाईम हा जॉब करतो. तर पाच सहा तासामध्ये आपल्याला आठ ते दहा ऑर्डर आपण हे मारतो. तर मित्रांनो, तुम्हाला माझा प्रवास कसा वाटतो आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचप्रकारे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. परत आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.